इंजिनीअरिंग प्रवेश प्रक्रिया फेरी तीन पर्यंत प्रवेश भेटला नाही तर पुढची फेरी कशी असते? तर यामध्ये जे government, government aided, unaided colleges आहे इंजिनिअरिंगचे, यांच्या व्हॅकंट सीट्स जर राहिल्या, म्हणजे जागा जर शिल्लक राहिल्या, तर त्या इन्स्टिट्यूट लेवलला म्हणजे कॉलेज लेवलला भरण्याची परवानगी त्या सरकारी कॉलेज असेल, निम सरकारी कॉलेज असेल किंवा प्रायव्हेट खाजगी इंजिनिअरिंग कॉलेज असेल, यांना ती परवानगी मिळते त्या कॉलेज लेवलला भरण्याकरिता. The admission activity in the following manner. आता ती प्रवेश प्रक्रिया कॉलेज लेवलला कशी होते? तर त्याच्यातला पहिला टप्पा, display of vacant seats on the institute website, म्हणजे ज्या रिक्त जागा आहेत त्यांची माहिती कॉलेजच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध करणे, and giving appropriate advertisement in the newspaper. आणि वेबसाईटसोबतच वृत्तपत्रामध्ये त्या कॉलेजनी त्या कॉलेजमध्ये कोणत्या आणि किती रिकाम्या जागा राहिलेल्या आहेत त्याची जाहिरात देखील द्यावी लागते. म्हणजे वेबसाईटवरती जाहिरात प्रसिद्ध करणे आणि त्यासोबत वृत्तपत्र, न्यूजपेपरमध्ये जाहिरात प्रसिद्ध करणे रिकाम्या जागांची. त्यानंतर दुसरा टप्पा आहे invite application from registered candidate. मग त्या संदर्भात ज्या विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेकरिता त्या वर्षामध्ये, तर त्या विद्यार्थ्यांकडून अर्ज मागविणे हा दुसरा टप्पा. Prepare and display merit list on college website and institute notice board. आणि मग जे विद्यार्थी त्या कॉलेजला जाऊन अर्ज करतील, अर्ज केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांच्या आलेल्या अर्जानुसार एक गुणवत्ता यादी तयार केली जाते, मेरिट लिस्ट तयार केली जाते आणि ती गुणवत्ता यादी कॉलेजच्या वेबसाईटवरती आणि कॉलेजमध्ये नोटीस बोर्डवरती दर्शनी भागामध्ये पाहायला मिळते आणि ती विद्यार्थ्यांना दाखवायची असते. Carry out complete admission process by following government admission rule. आणि मग मेरिटनुसार त्या विद्यार्थ्यांचे प्रवेश होत असतात, ॲडमिशन होत असतात. आणि ही सर्व प्रक्रिया जी आहे ती शासकीय नियमानुसार, शासनाच्या नियमानुसार ही अत्यंत पारदर्शक पद्धतीने पार पाडावी लागते. यामध्ये जर काही गडबड घोटाळे जर कुणी केले तर विद्यार्थ्यांना लेखी तक्रार देण्याची देखील विद्यार्थी लेखी तक्रार देत असतात आणि त्यानुसार जर काही तिथं काही गडबड असेल तर त्याची देखील दखल ही शासनातर्फे घेण्यात येत असते. परंतु अत्यंत पारदर्शक पद्धतीने, म्हणजे थोडक्यात रिक्त जागा कॉलेज लेवलला वेबसाईटवरती, वृत्तपत्रात प्रस प्रसिद्ध केल्या जातात, त्याच्यावरती विद्यार्थ्यांचे अर्ज मागवले जाते. विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे, M H T C E T दिली आणि नोंदणी केलेली आहे या वर्षामध्ये, ते विद्यार्थी त्या ठिकाणी अप्लाय करतात, अर्ज करतात. अर्ज केल्यानंतर जे आलेले अर्ज आहे त्या ब्रँचेसकरता तर त्यानुसार ती मेरिट लिस्ट तयार होते ब्रँचनुसार. आणि मग मेरिट लिस्ट तयार झाली का मेरिटनुसार त्या जागा असतील त्या भरल्या जातात. ही अत्यंत शासकीय नियमानुसार प्रवेश प्रक्रिया पार पडली जात असते. अशा पद्धतीने तीन राऊंड, पहिली फेरी, दुसरी फेरी, तिसरी फेरी झाल्यानंतर अशा पद्धतीने कॉलेज लेवलचा जो राऊंड आहे तो शासकीय असेल, निमशासकीय असेल किंवा खाजगी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये हा होत असतो.